आपल्या चिंदर गावची जत्रा होऊन आपल्याला दोन दिवस झालेले आहेत आणि विविध कार्यक्रम जे आहेत ते अजूनही चालू आहेत. थोडा बॅकग्राऊंडला गाण्यांचा आवाज येतोय, माझा आवाज थोडा कमी कदाचित येऊ शकतो. विविध कार्यक्रम अजूनही पाच दिवस चालू आहेत. आज जत्रेनंतरचा तिसरा दिवस, आज सोमवार आहे आणि आज या ठिकाणी पारकर यांचा जो हॉल आहे भगवती मंगल कार्यालय, येथे रक्तदान शिबिर चालू आहे आपल्या ग्रामपंचायतजवळ. नमस्कार साहेब, रक्तदान शिबिर चालू आहे पारकर भगवती मंगल कार्यालयामध्ये आणि मागे जे ग्राउंड आहे तिथे टुर्नामेंट क्रिकेटच्या सुद्धा चालू आहेत. आपण चिंदर ग्रामपंचायत याच्या समोर उभे आहोत. इथे तुम्ही बघू शकता हे सुंदर असं फोटो काढण्यासाठी बनवलेलं आहे चिंदर माझे सुंदर आणि पुढे आहे आपलं चिंदर सुंदर गाव. दीपक सुर्वे साहेब आपले चिंदर गावचे उपसरपंच, नमस्कार नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद.
हे खूप सुंदर गेलंय आपलं रक्तदान शिबिर पण आहे.
होय, हो हो.
अजून काय काय कार्यक्रम आहेत साहेब?
आता रक्तदान शिबिर आहे, पाच दिवस आपली यात्रा चालते. शेवटच्या दिवशी ललिता दिवशी धैकाला असतो.
दैकाला आहे. कोणाचा दैकाला आहे यावर्षी?
धैकाला ती काय आयडिया नाही, पण चांगल्या कंपनीचा धैकाला असतो.
अच्छा, दैकाला आहे. आणि मागे टुर्नामेंट पण चालू आहेत ना?
हां, मागे टुर्नामेंट पण चालू आहे, ते देखील पाचव्या दिवशी त्याचं बक्षीस बक्षीस वितरण होतं.
ओके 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 धन्यवाद धन्यवाद. चालू द्या. Thank you thank हो thank you.
चालेल, तुम्हाला पण शुभेच्छा.
हे होते आपल्या गावचे उपसरपंच दीपक सुर्वे साहेब. इथे पण बघू शकता आपलं चिंदर गाव असं हे फोटोसाठी सुंदर फ्रेम आहे. मला इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा, खालती मी माझा इंस्टाग्राम हँडल देत आहे, इकडचे फोटो तुम्हाला बघायला मिळतील आणि चिंदर गावातले विविध फोटो मी आज काढणार आहे. तर नमस्कार मंडळी, Traveling Harryच्या नवीन एका एपिसोडमध्ये मी हरेश सुरेंद्र पडवळ तुमचं आमच्या चिंदर गावातून मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. तर माझ्याबरोबर आज आपला मुन्ना पडवळ आणि इकडे प्रज्ञेश चिंदरकर. मुन्ना ऑलरेडी तिकडे रक्तदान शिबिरमधून जाऊन आलेला आहे गुलाबाचा फुल घेऊन. तर आपण आता वळूया रक्तदान शिबिरकडे. चला बघूया रक्त. माझा फर्स्ट टाइम आहे ब्लड डोनेशनचा. खूप इच्छा होती पहिल्यापासून की ब्लड डोनेट करेन, पण कधी चान्स मिळाला नाही. तर आज आपल्या या जत्रोत्सवाच्या निमित्ताने आपल्याला हा चान्स मिळतोय, तर म्हटलं ब्लड डोनेट करूनच टाकूया आपण. चिंदरकर आपले रक्तदान करून बसलेले आहे तिकडे, तुमचा एक्सपिरियन्स सांगता का? काय बोलू इच्छिता?
खूपच चांगलं वाटतं, फ्रेश वाटतं.
हां हां
दिलं पाहिजे रक्त आपण, कारण आपल्यामुळे बऱ्याच जणांचे प्राण वाचवले जातात.
प्राण वाचतात.
कारण प्लेटलेट्स वगैरे जे घटक असतात ते ज्यावेळी डेंग्यू वगैरे आपल्याला जनरली होतो त्यावेळी प्लेटलेट्स वगैरे जे कमी होतात त्यावेळी पेशंटला ब्लड चढवावं लागतं, प्लेटलेट्स चढवावे लागतात, प्लेटलेट्स द्यावे लागतात.
हां हां
मग त्या सेपरेट करण्यासाठी आपण ब्लड दिलं पाहिजे.
हां
आणि त्याशिवाय दुसरा एक गव्हर्नमेंटला आपण जे ब्ल रक्तदान करतो त्याचा हा फायदा होतो की आपल्याला कार्ड मिळतं, त्याच्यावरती आपल्याला एक बॅग फ्री, म्हणजे जेव्हा कधी एका वर्षभरात समजा आपल्या नातेवाईकाला किंवा आपल्याला रक्त जर फ्री हवं झालं, हां जर आपण रक्त फ्री पाहिजे असेल तर एक कार्ड आपल्याला मिळतं, ते कार्डचा आपण वापर करू शकतो.
हां हां
अशा पद्धतीने आणि एक समाधान मिळतं की आपण एका आपण एक एक बॅग जी ब्लड दिलं त्यातून प्लाझ्मा सेपरेट होतो, प्लेटलेट सेपरेट होतात, पी सी व्ही होतं, हे तीन घटक होतात.
हां हां
मग ते आपण ह्याचा अर्थ एक एक फक्त रक्तदान आपण तीन जणांचे प्राण वाचवू शकतो. त्यामुळे हा फायदा आहे.
अच्छा,
तर तुम्ही मनाच्या समाधानासाठी आणि शरीराच्या समाधानासाठी हे केलं पाहिजे, रक्तदान केलं पाहिजे.
नक्कीच रक्तदान केलं पाहिजे. नक्कीच. धन्यवाद. हे होते सचिन चिंदरकर, बऱ्याच गेले दहा ते पंधरा वर्ष मेडिकल क्षेत्रात कार्यरत आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे असं रक्तदान शिबिर जे आहे ते चालू आहे. विविध खूप जण येऊन इकडे ब्लड डोनेशन आत्ताच चालू झालेलं आहे सकाळ सकाळ. तर दिवसभरात विविध मंडळी लोक येतील आणि इकडे हे ब्लड डोनेशन करतील.
कसं वाटतंय सगळ्यांना? मस्त आहे का?
मस्त मस्त ब्लड डोनेशन केलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला बिस्किट दिलेलं आहे खायला. खूप छान वाटलं आपल्याला ब्लड डोनेट करून. आणि तर म्हणजे चा चिंदर सेवा संघ मार्फत हे रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं, त्याचं आपल्याला हे सर्टिफिकेट मिळालेलं आहे रक्तदान केल्याबद्दल. तर चिंदर सेवा संघाला मी शुभेच्छा देतो की त्यांनी असेच नवीन नवीन उपक्रम राबवावे. रक्तदान शिबिरासारखे खूप चांगलं आणि पुण्याचं काम करत आहेत. तर चिंदर सेवा संघाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि ऑल the best की तुम्ही असेच खूप सारे चांगले चांगले कार्यक्रम राबवा आणि चिंदर गावात जनजागृतीसाठी जे कार्यक्रम राबवत आहेत त्यासाठी त्यांना शुभेच्छा. Thank you. रक्तदान करून आपण खाली आलो आहे पारकर टी हाऊसमध्ये. तुम्ही इकडे बघू शकता यांच्याकडे गरम गरम भजी तळली जात आहे. हे बघा, गरम गरम कांदा भजी आणि इकडे सगळे खाजा लाडू वगैरे बनवतात. इकडेच त्यांनी हे बंगाली खाजा आहे, बघू शकता, सुंदर फ्रेश असं बंगाली खाजा त्यांनी आत्ताच आत्ताच तळून ठेवलं आहे. आणि या ताईंना विचारूया काय तळतात, काय तळतात ताई? हे बंगाली खाजाच आहे ना? अच्छा अच्छा, हे तेल आहे ना?
तेलात सोडायचे, तेल डालडा मिक्स आणि तो साखरेचो पाक.
अच्छा अच्छा, हे आधी तेलात तळून मग साखरेच्या पाकात.
साखरेच्या पाकातून काढायचे.
हे तेल आणि डालडा मिक्स आहे.
तेल डालडा.
ओके, हे बघा असे सोडतात आणि हे बंगाली खाजा अशा प्रकारे बनतं. इकडे आपल्या खूप साऱ्या ताई लाडू, शेंगदाण्याचे लाडू करतायत. हे बघा, शेंगदाण्याचे लाडू केले जात आहेत आणि इकडे हे हाताने वळले जात आहेत सेम असं, आणि इकडे लगेचच्या लगेच असं पॅकिंग केलं जात आहे. तर तुम्हाला असं फ्रेश मालवणी मेवा हवा असेल तर इकडे पारकर टी स्टॉलला भेट द्या.
ओके, तर टुर्नामेंट चालू आहे, तिथे रक्तदान करून आपण आलेलो आहे आणि इकडे ह्या मैदानात टुर्नामेंट चालू आहेत, बघू शकता तुम्ही. सुंदर असं हे निसर्गाच्या सानिध्याच्या कुशीत वसलेलं हे मैदान आहे. तिथे हे टुर्नामेंट आपले C P L Chindar premier league चालू आहेत. मग हा सामना इकडे तुम्ही बघू शकता चालू आहे. सुंदर असं निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं हे क्रिकेटचं मैदान आणि बरेच प्रेक्षक इथे बघतायत. या ठिकाणी ह्या मॅचेस चालू आहेत आणि तुम्ही बघू शकता समोर कॉमेंट्री बॉक्स पॅव्हेलियन आहे आणि सुंदर असं हे आयोजन मॅचचं.
चेंडू आता मात्र प्लॉट मध्ये पाठवलाय, प्लॉट मध्ये पंचांचा इशारा याची दोन चेंडू तेरा धावांची गरज. कंपल्सरी चेसिंग आहे.
आपल्याबरोबर आत्माराम नाटेकर सर आहेत. त्यांनी या मॅचेस ज्या आहेत या किती वर्षापूर्वी,
एकोणीसशे पंच्याण्णव साली चालू केले.
एकोणीसशे पंच्याण्णवपासून या मॅचेस भरवायला चालू केले होतं त्यांनी आणि ते मुंबईत पत्रकार म्हणून कार्यरत आहेत. साहेब, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर. काय सांगाल साहेब या मॅच?
नमस्कार. सर्वप्रथम आपलं मनपूर्वक आभार. एकोणीसशे पंच्याण्णव साली ज्या ठिकाणी आता उभे आहोत ते बलवंत अनाजी सावंत यांचं घर आहे आणि त्यांचा चिरंजीव एकोणीसशे पंच्याण्णव साली दिवंगत झाला आणि त्याचवेळी पहिल्या वर्षी मी अलंकार स्मृतिचषक म्हणून क्रिकेट सामन्यांना सुरुवात केली. आज एकोणतीसव्या वर्षीसुद्धा हा क्रिकेटचा यज्ञ अविरतपणे या ठिकाणी सुरू आहे. म्हणजे एकोणतीसव्या वर्षांनी यावर्षी जी स्पर्धा घेतली आहे एक आगळी वेगळी स्पर्धा आहे. ही बी पी एल स्वरूपात ही स्पर्धा आहे. म्हणजे त्या क्रिकेटचे खेळाडू खेळता खेळता आज मालक झाले आणि ते दहा मालक आपले खेळाडू या ठिकाणी उतरवत आहेत आणि त्याच्या क्रिकेट सामन्यांचा आज या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तीन दिवस ही स्पर्धा रंगणार आहे. क्रिकेट भवितव्य भ भगवती माऊलीचा जो उत्सव असतो जत्रा, ते यात्रोत्सवानिमित्त अनेक चाकरमानी या ठिकाणी येतात आणि आपली सेवा भ भगवतीकडे अर्पण करतात. पण यातलेच काही खेळाडू ज्यांच्याकडे खिलाडू वृत्ती आहे तर ते या मुलांना या गावचं जे मंडळ आहे श्री भगवती उत्साही मंडळ आणि चिंदर भटवाडी शिक्षण प्रसारक मंडळ मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी या ठिकाणी क्रिकेट सामन्याचे आयोजन करण्यात येते. इथे कोणत्याही तऱ्हेचा राजकीय या ठिकाणी कोणत्या तऱ्हेचं येत नाही. फक्त मंडळ हे सामाजिक संस्थेचंही संस्थेच्या मंडळातूनच हे कार्यक्रम होतात. इथे कुठलाही राजकीय व्यक्ती व्यासपीठावर आणला जात नाही. आला असेल तर त्याला सन्मान दिला जातो, परंतु जे क्रिकेटचे सामने आहेत ते दोन्ही मंडळाच्या माध्यमातून के केले जातात. बस.
ओके ओके, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
Thank you sir.
मॅचच्या इकडून आपण आलेलो आहोत आणि आपण भगवती मंदिरात जाऊया. जत्रेच्या दिवशी मला मंदिराचं व्यवस्थित फुटेज घेता आलं नाही, तर आत आतमध्ये जाऊन आपण मंदिर तुम्हाला मी दाखवतो, आपलं माऊली भगवती देवीचं मंदिर.
हे आहे सुंदर असं भगवती माऊलीचं मंदिर. हा समोर तुम्ही बघू शकता भगवती माऊली रंगमंच. इथे ढाईकाला किंवा विविध क सांस्कृतिक कार्यक्रम होतात. आणि हे आहे आपलं भगवती माऊलीचं सुंदर असं मंदिर बघू शकता. हे रात्रीच्या जत्रेच्या दिवशी येणं शक्य नव्हतं, पण हे असं सुंदरसं मंदिर आहे. ते म्हटलं आवर्जून तुम्हाला दाखवायला म्हणून खास आलो मी. तर मंडळी फिरत फिरत आलो आहे. माझ्या मागे तुम्ही बघू शकता हे आहे आमच्या चिंदर गावातलं सुंदर असं चर्च, माउंट कॅरमल चर्च. सुंदर असं हे चर्च आहे, आपल्या गावात राहणाऱ्या ख्रिश्चन बांधवांचं प्रार्थनास्थान. तर तिथेच वाटेतून जात होतो, म्हटलं हे आजपर्यंत कुठल्या व्लॉगमध्ये हे मी दाखवलं नाही, म्हटलं आवर्जून तुम्हाला दाखवा. इथे सुंदर असे फोटोज पण येतील, ते आता मी काढणार आहे. तर हे आहे चर्च आणि इथे हे व्हॉलीबॉलचं नेट बांधलं आहे. इथे आपले रहिवासी चिंदरचे व्हॉलीबॉल खेळतात संध्याकाळी. हे आहे चर्च. आणि हे चर्च आहे ना ते बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे. लोकांना फक्त चिंदर गावात तर येतात तर मंदिरं वगैरेच माहिती आहे आणि चर्चबद्दल कोणी जास्त लोकांना माहीत नाही. बाहेरून वगैरे जाताना कधी बघत असतील तर. पण हे चर्च जे आहे हे जास्त लोकांना माहीत नाही. आणि मागे एक डोंगर आहे आणि त्या डोंगरावर त्यांची जी माउंट मेरी असते ती आहे. If I am not wrong, जर चुकीचं असेल तर मला करेक्ट करावं, मला माहीत नाही. एक मूर्ती आहे, ते मला तर वाटतं ती माउंट मेरीची मूर्ती आहे, मला त्या जास्त माहीत नाही. तरी पण एक सुंदर अशी मूर्ती आहे वरती, ती इथून तर नाही, हां दिसते मला, डोळ्यांनी दिसते इकडे समोर आहे त्या डोंगराच्या इकडे इकडे पण ती सुंदर अशी मूर्ती आहे, ते सुंदर असं लोकेशन आहे तिथे. तिथून ती तिथे लाईट चालू असते, ती लांबून अशी दिसते. तर असं आहे हे चिंदर गावातील आमचं माउंट कॅरमल चर्च. तर चला मंडळी, तर असाच हा एक छोटासा व्लॉग होता रक्तदान शिबिर, मॅचच्या टुर् टुर्नामेंट्स ज्या होत्या क्रिकेट सामने, आणि हा आपलं भगवती माऊलीचं मंदिर. मागे थोडी गाणी चालू आहेत तर आवाज थोडा कमी येईल कदाचित. तर आजचा हा व्लॉग मंडळी मी इकडे सेंड करतो. तर असाच एक नवीन टॉपिक घेऊन पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत मंडळी तुम्ही हसत राहा, एन्जॉय करत राहा, चिल करत राहा, कारण आयुष्य खूप सुंदर आहे. आणि हो तुम्हीही. So thank you, bye bye.